ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची जी काही विटंबना राहुरी शहरामध्ये झाली आणि त्याचे आरोपी तीन आठवडे होऊन देखील पोलीस अटक करत नाही, याच्या निषेधार्थ आम्ही कालपासून सर्वजण उपोषणाला बसलेलो आहोत. काल पोलीस पी आय या पोलीस स्टेशनचे पी आय इथे येऊन गेले, त्यांनी तपासाबाबत माहिती दिली. त्यांचा अजूनही तपास चालू आहे. त्यांच्या तपास कार्याबद्दल मला काही टिप्पणी करायची नाही, पण मात्र त्यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार इथल्या सर्व उपोषणकर्त्यांची जेव्हा आमची चर्चा आली आणि एक मत एक कल्पना सगळ्यांनी मांडली, ती मी आपल्यापुढं सांगतो की जे कोणी आरोपीचा काही पुराव्यासह एखाद्या आरोपीचं नाव कोणी जर पोलिसांना सांगत असेल आणि तोच आरोपी जर निष्पन्न झाला तर त्याला एक लाख रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात येईल. मात्र ठोस काहीतरी पुराव्यासह पोलिसांना कोणाला जर काय माहिती असेल याबाबतची की कोणी हे कृत्य केलेलं आहे, काय केलेलं आहे, त्याबाबतची माहिती आपण जर पोलिसांना दिली, आपलं नाव आम्ही सांगू पोलिसांना की नाव हे गुप्त राहायला पाहिजे, आणि मात्र तोच आरोपी जर निष्पन्न झाला, काही ठोस पुरावे त्या ठिकाणी जर दिले गेले तर, आणि ही माहिती लवकरात लवकर एवढ्या आठवड्याभरात तीन चार दिवसात जर देण्यात आली तर एक लाख रुपयाचं रोख पारितोषिक त्या व्यक्तीला देण्यात येईल.
की धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय. शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.